नाव काय म्हणला तुझं? हॅलो. हॅलो.
हा भाऊसाहेब खेडकर,
भाऊसाहेब खेडकर. कुठून बोलतोय?
श्रीगोंदा तालुका.
बर, काय विषय?
आपलं उदरनिर्वाहासाठी मी एक दहा गुंठ वांग्याची शेती केलेली.
बर, शेतकरी आहे का तू?
हो, शेतकरी. म्हणजे कॉल कॉलेज सोडलं आणि आता शेतीकडे वळालो होतो.
बर बर. बर, वय किती बाळा तुझं?
माझं वय आत्ता पंचवीस ते सव्वीस असेल.
बर, शिक्षण?
शिक्षण माझं चौदावी झालंय आणि शेती का केलंय, आता शेतीकडे वळालोय.
बर, छान. बोल बोल ना, काय मदत पाहिजे?
हां. आणि आता मी काय केलं, मागच्या एक तारखेला म्हणजे आता महिना झालं, वांग्याचे कॅरेटचं दोन कॅरेट टाकले होते श्रीगोंद्यामध्ये मंडईला.
बर.
आणि एक व्यापारी तिथे आला, म्हणला मला घरी पोहोच तीन कॅरेट, अडीचशे रुपयांनी दर ठरला होता.
हां. बर.
हां, अडीचशे दर ठरले, त्यांनी मला तिथेच पाचशे रुपये दिले आणि त्याच्या घरी मी ते तीन कॅरेट नेऊन टाकले. अडीचशे माझी बाकी राहिली तिथे.
हां. बर.
मी त्याला मागितले आणि म्हणला वीस तारखेला देतो. बरं ठीक आहे म्हटलं, वीस तारखेला काही विषय नाही. मी दोन तीन दिवसापूर्वी ते अडीचशे रुपये त्याला मागितले, तर त्याने मला डायरेक्ट शिवीगाळ चालू केली आणि म्हणलं तू मंडईला कसं येतोय तेच पाहतो.
हं.
आता विषय तो नाही अडीचशे रुपयाचा, अडीचशे जाऊ द्या गेले तर, पण मंडईला गेलं की मग त्यांची जरा दहशत आहे
बर.
आणि डायरेक्ट म्हणजे असं धावूनच येतोय, मग भीती वाटते श्रीगोंद्यात जायची.
बर.
म्हणून मला थोडीशी मदत पाहिजे होती तुमची भैया.
काय मदत पाहिजे?
त्याला समजून सांगा की फक्त म्हणजे पैसे जाऊ दे, पैसे ते अडीचशे रुपये जाऊ दे, शेतकऱ्याची मेहनत म्हणजे पाण्यात गेल्यागतच आहे. पण श्रीगोंद्यात आल्यावर त्यांनी दहशत वगैरे नाही करावं की आम्हाला सारखं जावं लागतं ना मंडईला.
बर.
म्हणून मग तुम्ही त्याला थोडंसं समजून वगैरे सांगितलं तर खूप उपकार होतील. म्हणजे
तू वांग्याचे दोन कॅरेट घातलाय त्याला तू, आणि तुला तीन घातलाय का?
तीन तीन घातले.
आणि पैसे देत नाही आणि धमकी देतोय तुला, बरोबर?
हो. हा, आणि मी त्याला अडीचशे रुपये म्हणजे पाचशे रुपये साडेसातशे रुपये होत होते आपले.
हं.
त्याने मला पाचशे रुपये दिले व्यवहाराने, जे अडीचशे राहिले त्याचा तो विषय जाऊ दे, ते अडीचशे राहिले त्याला मी मागितले, म्हणला वीस तारखेला देईल. वीस तारखेला देईल म्हटल्यानंतर मग मी त्याला फक्त ते म्हणलं ते द्या ना, तर म्हणलं अगोदर वांगं दिलं होतं तू, ते किडकं निघलं ते असं तसं. म्हणलं मग त्यावेळेसच तुम्ही सांगायचं ना, आताच कशाला सांगताय तुम्ही. आणि मग शिवीगाळ वगैरे करतो आणि म्हणतो बघतोस तू मंडईला कसा येतोय आणि परत कसं वांगं विकतोय असं तसं.
बर. त्याचं नाव काय ते समोरच्या व्यापारीचं?
लक्ष्मण बाबर.
व्यापारी आहे का तो समोरचा?
हो, व्यापारी, भाजी विक्रेता आहे. आणि मी शेतकरी मुलगा, म्हणजे आता शेतीत वळालोय.
कुठे असतो तू?
तो श्रीगोंद्यातच असतो प्रॉपर.
श्रीगोंदा. तू पण श्रीगोंद्यामधून बोलतोय?
नाही, मी माझा तालुका आहे श्रीगोंदा, माझं छोटं गाव आहे आपलं एक वाडी, चिखलठाणवाडी.
श्रीगोंदा तालुका येतो ना?
हो, तालुका श्रीगोंदा आहे, नगर जिल्हा.
नगर जिल्हा.
हो.
बर, मग त्याला ती व्यापारी आहे, मग तीन कॅरेटचे पैसे द्यायला एवढं काय होते?
हा ना, मग अहो ते अडीचशे पण मी सोडून दिले भैया, अडीचशेसाठी नको हे करायला, पण त्यांनी धमकी दिली. आता माझं दहा गुंठ्यात वांगं निघते भैया, सहा सात सहा सात कॅरेट, आणि सारखं जावं लागतं ना मंडईला.
हं.
फक्त भीती वाटते. मग काल मी त्याला अडीचशे रुपये मागितले, म्हणलं द्या तेवढे. त्यांनी डायरेक्ट शिवीगाळ चालू केली आणि असं तसं बोलला, म्हणलं तू मंडईला कसं येतोय असं तीच बघतो, कसं तुझं वांगं विकून देतोय तेच बघतो.
हं.
म्हणून मी तुम्हाला तुम्हाला कालपासून कॉल करतोय पण तुम्ही रिसिव्ह नाही केला.
बर. गोडीत बोलून बघायचं ना दादा, पैसे द्या म्हणा.
अहो मी लय व्यवस्थित बोललो, म्हणलं तुम्ही द्या माझे.
गरीब माणूस आहे मी, शेतकरी माणूस आहे मी.
आणि औषधं ही फवारणी परवडत नाही. माझ्या आईने तोडलं वांग, उन्हाचं वांगं तोडलं, म्हटलं तिचा घामाकडं बघून ते घामाचे पैसे द्या म्हणलं मला, असं नका करू शेतकऱ्यांना. त्यांना लय व्यवस्थित सांगितलं. मला म्हणला कशाला तुझी आई घालाय वांगं टाकलं का आणि मी तुला असं केलं आणि माझं वांगच किडकं निघ. म्हणलं त्यावेळेसच तुम्ही बघायचं ना, त्यावेळेस सांगायचं वांगं किडकं निघते असं होतंय, तुम्ही घ्यायचं नव्हतं म्हटलं.
मला सांग, औषध औषध हे कितीचं घातलास तू?
औषध आपण डेलिकेटची बाटली म्हणजे कधीतरी मारतो ना डेलिकेट, जास्त नाही मारत.
हं. आणि तुझं मुद्दल पण निघत नसेल याच्यामध्ये.
नाही ना, डेलिकेटची बाटली भैया अकराशे पन्नास रुपयाला आत्ता शंभर एम एलची.
आणि तो वा तो वांग वांग्याचा कालावधी म्हणजे किती किती महिने असते ते?
आणि वांग वांग चालतं कमीत कमी तीन ते चार महिने चालतं चालू झाल्यावर, पाच महिने चालतं.
तीन ते म्हणजे किती वेळेस लागते त्याला?
आणि निघायला लागते तर ते सहा महिने म्हणजे चालू व्हायला, म्हणजे तीन महिने चालू व्हायला आणि तिथून पुढं तीन महिने.
एकदा एकदा कटिंग एकदा कटिंग केल्यानंतर आणखीन दुसऱ्या वेळेस किती किती दिवसात येते?
अं, चार पाच दिवसात येते.
दुसरे वांगा आणखी का?
हो. आणि त्याला फवारण्या पुन्हा कष्ट खूप असते बाई. आणि अडीचशे रुपये बाजार नाही तर अडीचशेच रुपयाला कॅरेट जाते त्यात.
ओके ओके हां.
आणि ते पाचशे दिले त्यांनी मला बाजारातच, म्हणलं घरी आणून दे, घरी आणून दिलं गाडीचं.
एकदा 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 आपण एकदा वांगे काढल्यानंतर आणखी तीन ते चार दिवसात दुसरं वांगा येतो.
हो, दुसरं वांग येतं.
बर. त्याला फवारणी, पाणी.
पाणी तोडायला पुन्हा औषध म्हणजे सगळंच बघावं लागतंय. तोडायला नको नको होते. आईने तोडून दिले तीन कॅरेट सकाळी सकाळी लवकर उठून, आणि त्याच्या घरी पोहोच करून आलो. त्यांनी मला पाचशे रुपये दिले आणि अडीचशे म्हणला वीस तारखेला देतो.
हं.
वीस तारखेचे तीस तारखेला मागितले आणि तीस तारखेला मागितल्यावर परत म्हणला संध्याकाळी ये, संध्याकाळी देतो.
हं.
आता त्याचं घर आहे माझ्या घरापासून श्रीगोंदा दहा किलोमीटर. त्या अडीचशे रुपयासाठी दहा किलोमीटर जायचं पेट्रोल जाळून, पुन्हा दहा किलोमीटर यायचं रिटर्न, म्हणजे वीस किलोमीटर ते झाले. मग मी त्याला म्हटलं ऑनलाईन पाठवा, तर काल डायरेक्ट शिव्याच द्यायला लागला.
बर. बोगस.
हो, आई घालाय टाकलं का आणि तुझी आई घालतो आणि कशाला धंदा करतो आणि बघतोच मंडईला कसा येतो ते. म्हणलं अहो तुम्ही व्यवस्थित बोला राव, म्हटलं मी शेतकरी.
ठीक. टेन्शन नको टेन्शन नको घेऊ. नंबर सांगते तुम्हाला.
एक मिनिट लगेच सांगतो. शहाऐंशी झिरो अठ्ठावन्न
शहाऐंशी झिरो आठ
झिरो अठ्ठावन्न
अठ्ठावन्न
चौऱ्याऐंशी पाचशे तेरा पाचशे तेरा.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पाचशे तेरा.
हो,
नंबर किती? अकरा नंबर झाले की रे.
एक मिनिट हं. एक मिनिट.
शहाऐंशी झिरो अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी पाचशे तेरा.
हां. पाचशे
तेरा.
अकरा नंबर होतोय.
नाही हो भैया, शहाऐंशी झिरो अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी पाचशे तेरा.
झिरो आठ शहाऐंशी. थांब रे, शहाऐंशी झिरो अठ्ठावन्न बरोबर.
तीन चार पाच नाही बरोबर होते भैया, दहाच आहे.
हां हां. राजा कुठं दहाच आहे?
एक मिनिट भैया. शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस तेरा.
हां. शहाऐंशी
झिरो पाच
झिरो पाच झिरो आठ झिरो अठ्ठावन्न का सांगितलं मग?
झिरो पाच झालं अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस तेरा.
हां, असं सांग ना, शहाऐंशी झिरो पाच अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस तेरा.
तेरा. हो हो.
या नंबरला तू पाच वेळा सांगायलास मला तू.
हां हां ते थोडंसं हे झालं.
बाबर काय नाव म्हणलंस
लक्ष्मण बाबर.
त्याचं? नाव लक्ष्मण बाबर का?
हो.
तुझं काय नाव केले ना?
खेडकर भाऊ, भाऊसाहेब खेडकर.
खेडकर भाऊ का?
हो
बाबर लक्ष्मण का?
हो.
हॅलो.
हॅलो, बाबर लक्ष्मण बोलतोय का?
हां
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां.
माझ्याकडे कंप्लेंट आले, तुमच्याकडे एक शेतकरी आलता मुलगा, तुमच्याकडे काहीतर वांगे वगैरे टाकले म्हणे. शेतकरी लोकांचे पैसे कशा थोड्याशा गोष्टीसाठी एवढं कशाला वांदा करायचं?
साहेब एक मिनिट.
हां.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
हां, लक्ष्मण बाबर बोलतोय का म्हणलो?
हा
हॅलो.
हा बोला की.
लक्ष्मण बाबर बोलतोय का म्हणलो?
हा बोलतोय, बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
अहो काय झालं ते ते आपल्या मागा शिवाय झालं बघा, ते म्हणलं तुम्हाला मला मागा शिवाय तुम्हाला मला अंतर आहे का ना, ते लांब तर नाही, तेव्हा गावातला माणूस आहे, त्याच्यामुळे बदल नाही माणूस आहे का ना, मग त्याने बदला नाही का मला अंगा त्यांनी.
बर बर बर. मी काय म्हणतोय, तुम्ही व्यापारी आहात बरोबर?
हां.
शेतकरी लोकांचे काय हाल हाल असतात तुम्हाला माहित आहे.
अहो मग मी शेतकरी, मी व्यापारी शेतकरी आहे मी बी. पण ते आहे का ना, त्यांनी मला माहित असेल मला दिला म्हणले सांगा तुम्ही.
या शेत तुम्ही शेतकरी म्हणल्यावर त्यांची आई बहीण काढलं नसतं ना.
तुम्ही मी नाही नाही तिने मला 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 शेतकरी.
कसं असतं माहिती आहे का बाबरराव, ऐकून घ्या. एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला समजून घ्या.
हां. अहो मी काय म्हणतो, त्यांनी फसवलं तुम्हाला ओळखी माणसाला असं नाही ना, रोजची.
काय फसवणूक केले? दोन अडीचशे रुपयासाठी फसवणूक करतात का कोणी?
अहो मी आहे ते मी त्याला नाही म्हणणार, मी काय म्हणतो त्याला ऐकून घ्या. ते मला काल फोन केला, काय म्हणला वांगेच पैसे आता ते वांगे मला थोडं कमी कर, मी आई शब्द माझा माझा आहे नाही, असं पैसे शब्द नाही ना. ते मला रुपये सोडणार नाही माझा मित्र पत्रकार बातमी पुढं असं करेन तसं ही भाषा ते वापरली मला त्यांनी काल.
दोन अडीच कसं माहिती आहे का, तो किती किती कॅरेटचे पैसे देणार आहात तुम्ही त्याचे?
एक एक ऐंशी अडीचशे राहिले, मग ते मला मला माझ्या शिवाय पाटील असं नाही की बाबा ते पैसे नाही.
राहू द्या, एक मिनिट एक मिनिट. हॅलो, ए बाळा, हॅलो.
हा दादा बोला ना भैया, बोला ना.
किती पैसे देणार तुझे रे?
अडीचशे रुपये राहिले भैया.
अडीचशे रुपये का? हॅलो बाबरराव, तुम्हाला माहिती आहे शेतकरी म्हणल्यावर काय ते पैसे देऊन टाका, असं काय भांडण त्यांना करू नका.
हां हां. अहो तो तोडा आहे ना, तोडा मला वास काय करतो त्याला मग ते म्हणतो आहे ना म्हणे
भैया माझ्याकडे आहे ना त्यांचं रेकॉर्डिंग आहे बरं का भैया, मी तुम्हाला सेंड करतो ते कसे बोलले ते.
हा काय म्हणतो, काय म्हणतो बाळा?
माझ्याकडे आहे ना त्यांचं बोललेलं रेकॉर्डिंग आहे, मी त्यांना तुम्हाला सेंड करू शकतो, तसा काही विषय नाही.
बर बर बर. बाबरराव.
हॅलो.
हॅलो.
हां.
हा कोण आहे?
हॅलो.
हा कोण आहे?
बाबर.
आता बाबर नावाचे किती किती वेळ बोलताय?
अहो त्याने वांग शिळ टाकलं होतं. तो काय म्हणलं, फोन केला तर ओळखीचा आहे तो. तो म्हणला बदलून देईन मी आणि परत मग कमी जास्त थोडंफार करायचंच नाही त्याने.
बरं, तुम्ही पण बाबरच्या बायको बोलतात का ताई?
हा.
ठीक आहे ताई, ऐकून घ्या. तुम्ही पण शेतकरी म्हणतात, त्यांनी पण ते मुलगा शेतकरी म्हणतात ना, तेव्हा समजून घ्या का शेतकऱ्याच्या भावना तुम्ही पण समजून घ्यायची.
हां. हां. आणि त्याला विचारा ना फक्त, तुम्ही विचारा की तू ताजं वांग दिसतं का फक्त म्हणा. अडीचशे हजार.
भैया आईने माझ्या आईने वांग ताजं तोडून दिलेलं आहे भैया.
खोटं बोलू नको, महादेवाच्या पांढरीचं आहे खोटं बोलू नको.
महादेवा मा माझ्या गळ्यात पांडुरंगाची माळ आहे, मी खोटं बोलणार नाही. माझ्या आईने ताजं वांग तोडून दिले, पांडुरंगाची
हा.
हो ताई, त्यांना काय म्हणतोय बघा, दोन अडीचशे
शपथ घेऊन सांगतो.
हा.
रुपयासाठी कोणी खोटं बोलले का?
हो, माझ्या गळ्यात पांडुरंगाची माळ आहे,
पांडुरंगाची माळ आहे म्हणे.
त्याला फोन त्याला म्हणा फोन केलता का नाही तुला?
माझ्या आईच्या घामाचे पैसे.
वांग खराब आलंय, तू फसवायचं नव्हतं जवळचे तर म्हणजे बदलून दे.
आ सूरज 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 बाबर होता माझ्यासोबत, त्याला विचारा, त्यांनी तुमच्या इथलं बीट पण उचललं होतं. वांग कसं आहे विचारलं, सूरज म्हणला ताजं वांग आहे.
तू कोणाचंच सांगू नको आम्हाला. तू वांग शिळे टाकलं होतं का नव्हतं एवढं सांग.
शिळं वांग नव्हतंच, आणि शिळं असलं तरी तुम्ही शेतकऱ्याचे पैसे,
तुम्ही पांडुरंगाची माळा शपथ खायला त्यांना नाही म्हणून ताई.
हा.
हा राहू द्या.
शिळं वांग असलं तरी तुम्ही शेतकऱ्याचे पैसे ठेवू शकत नाही.
ए ए राहू दे रे बाळा, ऐकून घे. तसं काही करत जाऊ नको सर.
हा दादा बोल.
पहिले या तू पण नाही शेतकरी आहे, समोरचे व्यापारी असतात, तू जरा बघून टाका टाकायचं मला असं काय करत.
नाही दादा, शिळं वांगच दिलेलं नव्हतं दादा, निवडून व्यवस्थित वांग देतो मी इथं.
ठीक आहे ठीक आहे
मी काय आज नाही दादा मांडायला.
मार्केटमध्ये असं आम्ही कधीच करणार नाही. आम्ही रोज मार्केटमध्ये.
ठीक आहे. ऐ- ऐका ना.
दोनशे
तुम्ही व्यवहारात नव्हता पण.
हो ऐका ना ताई, एक मिनिट. हॅलो.
हं. हा.
काय ते देऊन टाका त्यांचे गरिबांचे पैसे देऊन टाका.
हा हा चालेल.